दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी ओतूर ते ब्राह्मणवाडा रोडवर आंबेगव्हाण फाटा येथे पोलीस शिपाई जायभाये, ट्रॅफिक वॉर्डन शुभम काशीद, गोरक्षनाथ गवारी हे नाकाबंदी करत असताना एक संशयित इसम मोटारसायकल चालवत घेऊन येत असताना दिसला. त्यास थांबवून त्याच्याकडे चौकशी करत असताना त्याच्याकडील मोटारसायकल ही पॅशन प्रो कंपनीची व MH 17 AW 7378 असा नंबर टाकलेला दिसला. त्यावर सदर गाडीचा नंबर मशीनवर चेक केला असता तो यमहा गाडीचा नंबर असल्याचे दिसून आले. तेव्हा गाडीचे चेसिस नंबरवरून ओरिजिनल नंबरची माहिती घेतली असता त्या गाडीचा ओरिजिनल नंबर हा MH 14 BE 6325 असा असून ती गाडी हिरो होंडा स्प्लेंडर कंपनीची अशी असल्याचे दिसून आले. म्हणून त्या इसमाकडे सविस्तर चौकशी करण्याकरता त्यास पोलीस स्टेशनला घेऊन येऊन चौकशी केली असता सदर मोटारसायकल चोरीबाबत तेव्हा सदर इसमाचे नाव पत्ता विचारले असता त्याचे नाव कल्पेश दीपक साळवे, वयवर्ष 18, राहणार कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर असे असल्याचे समजले. या इसमास वर नमूद गुन्ह्यात त्याचा सहभाग निष्पन्न झाल्यामुळे नमूद गुन्ह्याच्या तपासी अधिकारी पोलीस हवालदार भारती भवारी यांनी अटक केली असून सदर आरोपीस दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी जुन्नर न्यायालय यांच्या समक्ष रिमांड कामी हजर करण्यात आले. न्यायालयाने सदर अटक आरोपीस न्यायालयीन कोठडी सुनावल्याने त्याची रवानगी येरवडा कारागृहात पुणे येथे करण्यात आली असून नमूद गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार भारती भवारी ह्या करत आहेत.